श्री गणेशाय नमः. सार्थ श्री ज्ञानेश्वरी. मागील तेराव्या अध्यायामध्ये भगवंतांनी गीतेचा उपदेश करीत असताना क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ म्हणजे काय, कोण, त्यांची ओळख, त्यांचे कार्य याबाबत सोदाहरण माहिती दिली. तसेच त्या परमपुरुषाची प्रकृती, त्या प्रकृतीच्या खेळामुळेच आत्म्याला सुख दुःख का अन कसे भोगावे लागते हा भागही मोठ्या खुबीने निवेदन केला. या चौदाव्या अध्यायाचा जो विषय आहे तो म्हणजे गुणातीत योग. या अध्यायात संत ज्ञानेश्वर महाराज आपल्याला गुण म्हणजे काय, गुणाची बाधा म्हणजे काय, ती बाधा कशी होते, का होते या संदर्भात माहिती देणार आहेत. पुरुष गुणातीत होतो म्हणजे काय, त्याची लक्षणे कोणती, हा विषय या अध्यायात मांडला जाणार आहे. पण या नवीन विषयाचा प्रारंभ करण्यापूर्वी संत ज्ञानेश्वर महाराज या अध्यायाची सुरुवात ही सद्गुरू स्तवनाने, त्यांच्याबद्दलचा आदरभाव, कृतज्ञता ऋण व्यक्त करण्याच्या हेतूने श्री गुरुस्तुती स्तवन गाऊन करतात. ते म्हणतात, हे गुरुराया, आपण स्वतः ज्ञानभास्कर आहात. आपण आपल्या कृपेने शिष्याच्या जीवनात ज्ञानोदयाची मंगल पहाट फुलवता. ज्ञान हे केवळ तुमच्या गुरुप्रसादाने प्राप्त होऊ शकते. सद्गुरु कृपा अनुगुरु तत्वाचे वर्णन करणे हे वेदांना, नाना शास्त्रांना, पोथ्या पुराणांना अन ग्रंथांना, ग्रंथकर्त्यांनाही शक्य झालेले नाही. गुरुमहिमा हा अगाध, अगम्य, अतर्क अन तसाच अनाकलनीय आहे. गुरुस्वरूपाने वर्णन अन त्यांचे गुणगान करण्याचे सामर्थ्य शब्दांना नाही, वाणीला नाही. हे ओळखूनच मी आपली स्तुती करीत बसण्यापेक्षा आपणास विनम्र भावे शरणागत होण्याचा मार्गच निवडतो. असे म्हणून महाराज आपले सद्गुरू श्री निवृत्तीनाथ यांच्या चरणावर मस्तक ठेवून विनम्र प्रार्थना करतात की, हे गुरुराया, मी तुमचे वर्णन स्तुती करण्यास अपुरा आहे, ती शक्ती माझ्याजवळ नाही. मी आपल्याला अनन्य शरणागत भावानेच वंदन करतो. मला तुमच्या कृपेचे पांघरून घाला. माझ्या वचनास, निवेदनास आत्म आणि अनात्म यांच्या व्याख्या स्पष्ट करण्याचे सामर्थ्य द्या. माझ्या या गीतेवरील प्राकृत निरूपणाने श्रोत्यांची श्रवण तृप्ती होऊ दे, त्यांच्या अंतरी भक्ती जागू दे. संत ज्ञानदेवांच्या या स्तुतीने संतुष्ट झालेले संत निवृत्तीनाथ त्यांना म्हणतात, बाबा, आता तुझी स्तुती नको, तर तो कृष्ण अर्जुन संवादाचा पुढील भाग तू निवेदनास घे. ती गुरु आज्ञा शिरसावंद्य मानून संत ज्ञानेश्वर महाराज या नव्या विषयाचा कथाभागास प्रारंभ करतात.
अर्जुना, आत्मज्ञान हे सर्व जगातले अत्यंत उत्तम असे ज्ञान आहे. ते उत्तम असे म्हणण्याचे कारण की ज्याला आत्मज्ञान प्राप्त होते त्याची जन्ममरणाच्या फेऱ्यातून सुटका होते. तो मद्रूप होतो, मोक्षाचा अधिकारी होतो. त्याच्या मनातला द्वैतभाव हा दूर झालेला असून त्यास अहम ब्रह्मास्मी याची अनुभव प्रचिती झालेली असते. पण या सुखासाठी मन अंतर्मुख करून हे आत्मज्ञान मी कोण याचा खरा शोध घ्यावा लागतो. पण जीवाला नेमकी याच आत्मज्ञानाची खरी जाणीव झालेली नसते. तो स्वस्वरूपाला विसरून जीव आणि शिव हे दोन्ही भिन्न असे मानत असतो. हा द्वैतभाव ही स्वची ओळख नसणे म्हणजेच अज्ञान. ते अज्ञान चित्त प्रकाशावर आवरण घालते. जीव हा स्वतःस मी कोण, कोठे हे न ओळखता देह म्हणजेच मी असे म्हणतो. जीवाचे हे अज्ञान केवळ एक भगवंत अथवा गुरुकृपेनेच दूर होते. या अज्ञानाचा नाश हा आत्मज्ञानाने होतो. आत्मज्ञान हे जीवाचे कल्याण करणारे, जन्म सार्थकी लावणारे, कोहमचे उत्तर देणारे अन त्यास मोक्षपदास नेणारे खरे कल्याणकारी ज्ञान आहे. गुणसंदर्भात अर्जुनास माहिती देताना भगवंत असे सांगतात की प्रकृती ही परमात्म्याची म्हणजेच माझी माया आहे आणि त्या प्रकृतीची माया म्हणजे हे सारे विश्व. मायेच्या उपाधीनेच माझ्यापर्यंत हे जग उत्पन्न झालेले आहे. माया हे महतत्वाचे मूळ आहे. तिलाच महत ब्रह्म, अव्यक्त किंवा प्रकृती या वेगवेगळ्या नावांनी वेगवेगळे विचारमतवादी लोक ओळखतात. माया ही माझी स्त्री आहे. ती ज्ञानापासून नेहमी दूर आणि अज्ञानाच्या फार जवळ राहते. आत्मा आणि प्रकृती ह्यांच्यापासून बुद्धितत्व तयार होते. बुद्धी बळावली की तिचे मन बनते. मनाच्या स्त्रीभावातून अहंकार निर्माण होतो. त्यांच्यामधून पंचतत्वे अन त्या पंचतत्वामागे सत्व, रज आणि तम हे तीन गुण निर्माण होतात. या तीन गुणांपैकी सत्वगुण हा उत्तम, रजोगुण मध्यम तर तमोगुण हा कनिष्ठ मानला जातो. हे गुण मनात उठतात अन मनातले अज्ञान या गुणांच्या प्रभावाने शरीरामार्फत चांगली वाईट विविध कर्मे घडवून आणते. त्रिगुणांचा मानवी जीवनावर इतका मोठा परिणाम झालेला असतो की त्याच्या देहात ज्या गुणाचे प्राबल्य जास्त असेल त्याप्रमाणे व्यक्तीचे आचार, विचार, अनुकृती तयार होतात. सत्वगुणी मनुष्य सदप्रवृत्तीचा असतो, रजोगुणी मनुष्य हा विषयसेवन वृत्तीचा, तर तमोगुणी मनुष्य हा अयोग्य अनहितकारी कर्माच्या प्रवृत्तीचा असतो. त्या त्या गुण प्रभावाप्रमाणे त्याला तसे फळ मिळते. सत्वगुणी मनुष्य मृत्यूनंतर सरळ स्वर्गलोकी जातो, रजोगुणी जीव पुनश्च जन्मास येतो, तर तमोगुणी जीव हा मृत्यूनंतर पशु, कीटक, कृमी यासारख्या पापयोनीत जन्मास जातो. प्रत्येक जीव हा देहातील गुणाच्या बंधनात असतो.
सत्वगुणामुळे त्याला ज्ञान लाभते, रजोगुणामुळे त्याचा लोभ वाढतो, तर अंगातला तमोगुणाचा परिणाम हा त्या व्यक्तीच्या हातून घडणाऱ्या अज्ञानी, कष्टी, दुराचारी, अप्रशंसनीय अशा कामकर्तव्याची कृती घडताना दिसते. हे गुणाचे प्राबल्य जीवास त्याच्या मूळ स्वरूपाची विस्मृती घडविते. पण जो साधक, अभ्यासक, उपासक ह्या गुणप्रभावावर मात करतो, तो कर्मबंधनात न अडकता साक्षीत्वाने अहं ब्रह्मास्मी हा अनुसंधानात राहतो, तोच मोक्षाचा, स्वानंद सुखाचा अधिकारी होतो. कारण या तिन्ही गुणांच्या पलीकडे असलेल्या त्या परमात्म तत्वाची त्याला ओळख झालेली असते. त्याचा देह, अहंभाव हा पूर्णपणे निमालेला असतो. जो या प्रकारे साक्षीत्वाने गुणांच्याही पलीकडे असलेल्या मला ओळखतो, तोच खरा गुणातीत असे जाणावे. अशा गुणातीत उपासकांच्या अंतरंगी आत्मज्ञानाचा प्रकाश पडलेला असतो. देह म्हणजे मी या कल्पनेतून तो बाहेर पडलेला असतो. असा गुणातीत उपासक या गुणकर्माचा अधीन नसतो. तो गुणांशी जवळ जोडलेला असला तरी गुणाधीन मात्र नक्कीच नसतो. अर्जुना, मी तुला आता अशा गुणातीत असलेल्या अन गुणाधीन नसलेल्या पुरुषाची ओळख कशी करून घ्यायची त्याची माहिती सांगतो, ती ऐक. सत्वगुणी पुरुषाला जरी आत्मज्ञानाचा लाभ झाला तरी त्याला त्या ज्ञानाचा अहंकार नसतो. तो मीच ज्ञानी या कल्पनेत गुंतून पडत नाही. रजोगुणी मनुष्य हा जरी त्या गुण प्राबल्याने प्रवृत्ती मार्गात कर्मे करीत असला तरी जो गुणाधीन आहे तो मीच कर्ता हा भाव मनात राखत नाही. तमोगुण वाढले की तो माया, मोह अन भ्रम यापासून साक्षीत्व भावाने अलिप्त असतो. तो सदा उदासीन, अनासक्त वृत्तीने राहत असतो. त्याला मान, सन्मान, निंदास्तुती, लाभहानी या गोष्टी सारख्याच असतात. तो त्याचा हर्ष किंवा खेदही करीत नाही. तो सकल विश्वाकडे हरिरूप म्हणूनच पाहतो. असा ज्ञानी भक्त उपासक हा माझी अव्यभिचारी अन अनन्य शरणागत भावाची भक्ती करतो. त्या भक्तीनेच तो मजप्रत येऊन मिळतो. त्याची ती अनन्य शरणागत भक्ती हेच त्याचे गुणातीत होण्याचे साधन असते. गुणातीत झालेला अन पूर्ण शरणागत भावाचा भक्त शेवटी माझ्यातच येऊन विलीन होतो. त्या अवस्थेलाच ब्रह्मत्व प्राप्ती किंवा सायुज्य मुक्ती असे म्हणतात. हे ब्रह्म सत्य, नित्य, अपार सौख्य देणारे आहे. याची प्राप्ती झाली की अज्ञानाचा नाश होतो. ते सत्यस्वरूप शुद्ध ज्ञान ज्या ठिकाणी लय पावते ती ही स्थिती होय. या गोष्टी आत्मप्रचितीच्या सिद्धांतांनी स्पष्ट केलेल्या आहेत. ते अंतिम स्वरूप मीच आहे. भगवान श्रीकृष्ण परमात्मा हे असे अलौकिक ज्ञान अर्जुनास देत असतात. पण धृतराष्ट्रास मात्र त्यात काही रस नसतो. त्याचे मन हे रणांगणावर आपले पुत्र काय करत आहे, तिथे काय घडतंय हे जाणून घेण्यास असते. तो स्पष्ट शब्दात आपली नाराजी व्यक्त करीत म्हणतो, संजया, तू मला या धर्म ज्ञानाच्या गोष्टी सांगू नकोस. तू मला फक्त माझ्या पुत्रांची विजय कथा सांग. हे तुझे निवेदन तुझ्याजवळ ठेव. हे ऐकून संजय मनात म्हणतो, काय हे महाराज धृतराष्ट्र तर अंध आहेतच, पण त्यांना आत्मज्ञानाचीही आवड नसावी. केवढे हे अज्ञान! असो. संत ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, ज्या कृष्ण अर्जुन संवादाने संजय पूर्ण मोडून गेला आहे, त्या सुखद ज्ञान संवादाचा जो पुढील भाग तो सांगणार आहे, श्रोतेजन हो, तोच सर्व भाग मी माझ्या प्राकृत मराठी भाषेत तुम्हाला पुढच्या अध्यायात निवेदन करीन. कृपा त्या ज्ञानेश्वरीची, करून घ्या शुद्धी भक्तीने अंतरंगाची.